सर्व मुलांनी ओढीनं
इकडे बघा, इकडे बघा.
राष्ट्रीय विज्ञान दिन डॉक्टर सी व्ही रामन यांच्या संशोधना कार्याच्या प्रित्यर्थ सायन्समध्ये हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी आपल्या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्याकडून विज्ञान साहित्य निर्मिती आणि त्याचं प्रदर्शन आजच्या दिवशी भरवलं जातं. त्याचबरोबर विज्ञान प्रश्न मंजुषा याचंही आयोजन प्रशालेमार्फत केलं जातं. जवळजवळ साठ ते सत्तर विद्यार्थी या प्रदर्शनामध्ये आपल्या उपकरणांसह भाग घेत असतात. याही वर्षी थोडीशी घाई गडबडीत आपलं विज्ञान प्रदर्शन होत आहे, तरी सुद्धा मला वाटतं साठ पन्नास ते साठ विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्वात प्रथम मी त्यांचं अभिनंदन करते. जोरदार टाळ्यांनी. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्या पंचायत समितीकडे बी आर सी विभागाकडे असलेले विषय तज्ज्ञ आदरणीय श्री कोरवी साहेब, त्याचबरोबर आजच्या या विज्ञान प्रदर्शनासाठी परीक्षक म्हणून लाभलेले श्री विनायक माने सर, जे की क्रिएटिव्ह ब्रिलियंट अकॅडमीमध्ये आपले कोचिंग क्लासेस घेत असतात. सरांचे विद्यार्थी नीट आणि जी परीक्षा यामध्ये यशस्वी होत असतात. मला सांगायला अभिमान वाटतो की माने सर माझे विद्यार्थी आहेत आणि ते परीक्षणासाठी आलेले आहेत. यांच्यासोबतच त्या अकॅडमीमध्ये काम करणारे अंकुश कांबळे सर आणि उपस्थित सर्वांचंच मी स्वागत करते आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पवार मॅडम यांना मी विनंती करते. आदरणीय पवार मॅडम यांचंही स्वागत आजच्या प्रमुख पाहुण्या म्हणून. शिंद्रे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. वालीकर मॅडम करते.
जात आहेत. उद्या नक्कीच कोणीतरी इस्रोमध्ये जाईल. हं? आणि आपल्या देशाचे अकरावे राष्ट्रपती कोण होते? मिसाईल मॅन कुणाला म्हणतात? Yes, A K J A P J Abdul Kalam यांना काय म्हणतात? मिसाईल मॅन, बरोबर आहे की नाही? आणि त्यांचा त्यांचं जे स्वप्न होतं की आपला भारत देश कसा घडायला पाहिजे, विज्ञानमय घडायला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मध्ये विज्ञानाची बीजे रुजली पाहिजेत आणि ही सुरुवात आपण या प्राथमिक स्तरापासून करतोय. याचा मला अभिमान वाटतो की तुम्ही छानपणे त्याच्यामध्ये गुंतताय आणि छान उपकरण निर्मिती करताय, त्याच्या पाठीमागचं विज्ञान तत्व जाणून घेता आणि त्याचा उपयोग समाजासाठी कसा होतो विज्ञानाचा हे दाखवून देता. यामध्ये तुमची जी तुम्ही कल्पकता वापरता त्याबद्दल तुमचं खूप सारं कौतुक. आजचा हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून का साजरा केला जातो याबद्दल मनोगत व्यक्त करेल मानसी शिंदे, इयत्ता सातवी ब. मानसी शिंदे.
शास्त्रज्ञ सर सी व्ही रमन यां भारतीय शास्त्रज्ञ सर श्री सी व्ही रमन यांनी सादर केलेल्या प्रकाशाच्या विकिरणासंबंधीचे संशोधन रामन परिणाम म्हणून ओळखले जाते. या शो एकोण अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी या हा शोध लागला. या शोधाच्या स्मरणार्थ अ एकोणीसशे सत्याऐंशी सालापासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून ओळखला जातो.
घेऊया आणि मग बोलूया. आदरणीय श्री कोरवी साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आला वाटतं. ठीक आहे. आज तारीख किती? काय आज? राष्ट्रीय विज्ञान दिन. ठीक आहे. अं, या शाळेची मुख्याध्यापक आदरणीय पवार मॅडम, या शाळेचे विद्यार्थी आणि या शाळेसाठी लाभलेले परीक्षक आदरणीय माने सर, आणि ज्यांचा दिवस आहे आज, कोणाचा दिवस आहे, कुठल्या शिक्षकाचा दिवस आहे आज? पाटील मॅडम, सिंद्रे मॅडम, सर्व भोसले सर आणि भावी काळात होणारे बालवैज्ञानिक. ठीक आहे. डॉक्टर वसंत गोवारीकर यांनी हा दिवस जाहीर केला. का जाहीर केला की एकोणीसशे एकोणीसशे तीसला जे डॉक्टर भारतरत्न सी व्ही रमन यांनी नेचर हा संशोधन सादर केला आणि ते सादर केल्यानंतर त्यांना एक पुरस्कार मिळाला. कोणता पुरस्कार मिळाला माहित आहे?
नोबेल पुरस्कार मिळाला. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन एकोणीसशे तीसला नोबेल पुरस्कार मिळाला आणि ते साधून हा दिन साजरा केला जातो. बरोबर आहे. याचा हेतू काय आहे की जे काही तुम्ही स्टॉल मांडलेले आहेत, खूप छान छान वैज्ञानिक विज्ञानाचे स्टॉल मांडलेले आहेत, या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, विज्ञान आणि तंत्रज्ञान. कारण दोघांशी सांगड आहे, दोन्ही विषयाची सांगड आहे. विज्ञानाशिवाय तंत्रज्ञान होऊ शकत नाही आणि तंत्रज्ञानाशिवाय विज्ञान होऊ शकत नाही. आपण ज्यावेळी सकाळी उठतो, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत विज्ञानच आहे, सर्व काही विज्ञानच आहे. थोडं थोडंसं आपण त्याला काय नाव नाव देतो, सगळं देव करायला म्हणतो आपण. काय म्हणतो? सगळं देव करायला आहे, बरोबर ना? पण हे सगळं रासायनिक आणि भौतिक जे काही रासायनिक आणि भौतिक जे काही क्रिया होतात त्या क्रियेच्या माध्यमातून हे सगळं विश्व सुरू आहे. हे काही सृष्टी म्हणतो आपण, निसर्ग म्हणतो, हे सगळी रासायनिक आणि भौतिक हे काही अदलाबदल आहेत, सुप्त गुण आहेत त्यात. थॉमस एडिसन माहिती आहे तुम्हाला? माहित आहे का? माहित आहे का? बलांचा शोध लावला. त्यांनी एकदा शाळेत गेले आणि शाळेत गेल्यानंतर एक महिन्यानी त्यांच्या आईला गुरुजींनी बोलवलं, सरांनी बोलवलं आणि बोलवल्यानंतर काय सांगितलं की तुमच्या मुलग्याला उद्यापासून शाळेला पाठवून देऊ नका, कारण तो काही शाळा शिकू शकत नाही. मग ते असं म्हटल्यानंतर आईने आपल्या मुलाला घरी घेऊन गेले आणि घरी गेल्यानंतर त्या आईनं त्या मुलाला सांगितलं की तुला शिक्षकांनी घरी पाठवलं तर पण मी तुला शिकवेन आणि मोठा करेन. आणि मोठा झाल्यानंतर नऊशे नव्याण्णव वेळा त्यांनी संशोधन केलं आणि ज्या बल खाली आपण बसतो ना, बलचा शोध, तो संशोधक होऊन गेला. हा सांगण्याचा हेतू काय की असे काही तुम्ही संशोधक व्हावेत, हा त्यातला बालवैज्ञानिकचा हेतू, मूळ हेतू आहे. त्यामुळे तुम्हाला या दिनासाठी आदरणीय पाटील मॅडम सर्वांचा मी शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि मला उद्घाटक म्हणून संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय पवार मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं याबद्दलचं मनोगत व्यक्त करावं.
दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा सन दोन हजार चोवीस पंचवीस पी एम श्री बॅरिस्टर नाथ पै आपल्या विद्यालयामध्ये विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजर साजरा करत असतो. त्याप्रमाणे आजही आपण संपन्न करत आहोत. या विज्ञान दिनानिमित्त जवळजवळ आपल्या चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सत्तावन्न विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे.
याच्यासाठी एक महिना अगोदर आपल्या विज्ञान शिक्षिका आदरणीय सौ वैशाली पाटील मॅडम यांनी सूचना दिलेल्या होत्या की इच्छुक मुलांनी स्वतःच्या प्रयत्नातून म्हणजे स्वयंप्रेरणेने तुम्ही विज्ञानाचं उपकरण तयार करायचं आहे. खरोखर सत्तावन्न विद्यार्थ्यांनी अतिशय हिरिरीने भाग घेतलेला आहे. थोड्याच वेळामध्ये त्याचं परीक्षण होणार आहे. प्रथम या विज्ञान दिनानिमित्त आजचे उद्घाटक आदरणीय कोरवीस साहेब, त्याचबरोबर परीक्षक आदरणीय विनायक माने सर, आपल्या पी एम श्री बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या विज्ञानिक वै विज्ञानाच्या शिक्षिका सौ वैशाली पाटील मॅडम, त्याचबरोबर Shobha Shintre madam, Walikar madam, Bhosale sir, Ambulkar sir, Kamble sir, Gawade sir आणि सर्व कारवेकर मॅडम आणि सर्व शिक्षकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा जो विज्ञान दिन आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण वैज्ञानिक दृष्टिकोन हा विद्यार्थ्यामध्ये रुजला पाहिजे. विज्ञान हा विषय आहेच, विज्ञानाचं पुस्तक तुम्ही रोज वाचता, रोज पाटील टीचर शिकवत असतात, मार्गदर्शन करत करत असतात, पण या विज्ञानातला जो गाभा आहे प्रयोगाचा, तो गाभा खूप महत्त्वाचा आहे. नुसतं पुस्तकी ज्ञान आपल्याला उपयोगाचं नाही, कारण पाटील टीचर जेव्हा शिकवत असतात तेव्हा मी बऱ्याच वेळेला निरीक्षण करते. तुम्हाला सहावी सातवीवर चारी वर्गावर त्या शिकवतात, प्रत्येक प्रयोगाचं तुम्हाला निरीक्षण करावायला सांगतात आणि तो प्रयोग तुमच्याकडून करून घेतात. प्रात्यक्षिक खूप महत्त्वाचं आहे. आता प्रात्यक्षिक का महत्त्वाचं आहे, तर पुस्तकी ज्ञानापेक्षा तुमचं जे प्रॅक्टिकल आहे, व्यवहारिक ज्ञान आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला नुसतंच पुस्तकातलं वाचून समजत नाही. आता गेल्या वर्षी याच्यातून तुम्हाला एक धडा दिलेला आहे बघा, समर्थ समर्थ पोवार, त्यांना काय तयार केलेलं, हा प्लॅस्टिकच्या बॅटली बाटलीपासून स्प्रिंकलर तयार केलेला आणि इथं या बागेमध्ये त्यानं स्वतः तयार केला आणि स्वतः त्याचं प्रात्यक्षिक दाखवलेलं. मग याचा उपयोग आपल्याला भविष्यामध्ये होतो. कशामध्ये होतो? भविष्यामध्ये होतो. आता काही विद्यार्थी बघा अभ्यासामध्ये अजिबात त्यांना काय असते नावड, म्हणजे अभ्यास करायला आवडत नाही, पण त्यांचं लक्ष सगळीकडे असतं आणि त्याच्यामधून नंतर ते सातवीपर्यंत जरी ढ वाटले तरी नंतर ती ग्रीप घेतात, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी. आणि असं लक्षात येतं आम्हाला शिक्षकांना की वर्गामध्ये पहिली ते सातवीमध्ये असताना हा विद्यार्थी हुशार नव्हता, पण तो पुढे गेलेला दिसतो. हे कशामुळं? या सगळ्या आपल्या प्रात्यक्षिक कृतीमुळं. म्हणूनच तुम्ही जर अभ्यासामध्ये आवड नसली तर नसू दे, पण याच्यामध्ये तुम्ही लक्ष घालत चला आणि त्याच्यामधून तुमचं भवितव्य घड.
जातं. आणि तुम्ही नंतर भविष्यामध्ये जेव्हा मोठे होता, करिअर करता शिक्षणाचं, त्यावेळी तुम्ही कोणतरी मोठे झालेले असता. मग हे संस्कार तुम्हाला प्राथमिक शाळेमध्येच दिलं जातं आणि मग नंतर तुम्ही आपल्या वर्ग शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं, आपल्या शेजापाजारांचं, समाजाचं काय करता, ऋण फेडत असता आणि मग तुम्ही कोणतरी मोठे होता. याचे संस्कार आपल्याला इथूनच घेऊन जायचे आहेत. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना मी आपल्या बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामार्फत शुभेच्छा देते, सर्वांचं कौतुक करते आणि इथं थांबते.
आभार आदरणीय श्री भोसले सर मानते.
अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून आपण साजरा करतो. विद्यार्थ्यांनी छोट्या छोट्या प्रयोगातून घेतलेले अनुभव हे कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतात. काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा यातून आपल्याला मिळत असते. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कशातही सहभाग घेतलेला दिसत नाही, ते फक्त नुसतं त्याचा हलव याचा हलव एवढं करत असताय पोवार. पण काही विद्यार्थी सकाळी अकरा वाजल्यापासून ते आपली मांडणी करणे, ते व्यवस्थितपणे रचना करणे, त्याची माहिती सांगणे याचं याची तयारी करतायत. तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांनो काहीतरी करा, कायच न करण्यापेक्षा काहीतरी करा. छोटे छोटे तुम्हाला आवडते ते प्रयोग करा. याच्यातूनच उद्याचे चांगले संशोधक, चांगला नागरिक घडण्यास मदत होईल. सांगायचा मतितार्थ हा की आपण स्वतः प्रयोगशील असलं पाहिजे, ते जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि यातून तुमच्या मनामध्ये नवनवीन प्रेरणा निर्माण होतील आणि तुमच्यामध्ये योग्य तो चांगला बदल घडून येण्यास मदत होईल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्घाटक माननीय श्री द‌यानंद कोरवी सर, विषय तज्ज्ञ बी आर सी पंचायत समिती गडहिंग्लज, त्याचबरोबर परीक्षक म्हणून विनायक माने सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सुवर्णा पवार मॅडम, शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Ambulkar sir, Gawade sir, Kamble sir, विज्ञान शिक्षिका ज्यांनी महिनाभर याच्यामध्ये सगळं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वेगवेगळे प्रयोग कसे राबवायचे, कसं स्पष्टीकरण द्यायचं याविषयी त्या मार्गदर्शन करतायत, त्या Vaishali Patil madam, Shobha Shintre madam, Walikar madam, Karbekar madam, त्याचबरोबर या शाळेच्या यूट्यूबवरती नेऊन सर्वांपर्यंत हे पोहोचवणारे आपला विद्यार्थी सुतार, या सर्वांचं आणि या शाळेचे सर्व शिक्षक या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो. आणि यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल आणि मग या जे प्रयोग मांडले आहेत त्यांचं परीक्षण होईल. जे इथे विद्यार्थी बसलेत, ज्यांनी भाग घेतलेला नाही त्यांनी मध्ये डिस्टर्ब करू नका. एकतर वर्गात जा नाहीतर मैदानावर जा आणि मग परीक्षण झाल्यानंतर तुम्ही हे सगळे प्रयोग शांतपणानं बघा. तुमच्या मनामध्ये काय प्रेरणा निर्माण होते का बघा, तुम्हाला काय करावं असं वाटतंय का बघा, किमान आम्हाला सांगा, सर मला हे करावं असं वाटायला लागलंय, मॅडमना सांगा मलाही काहीतरी करून बघावं असं वाटायला लागलंय. एवढी जरी प्रेरणा तुमच्यामध्ये निर्माण झाली तर आजचा दिवस एखाद्याच्या एखाद्या विद्यार्थ्यामध्ये, सगळ्या नाही, असं एखाद्या विद्यार्थ्यानं आम्हाला प्रत्येकाला सांगितलं तरी भरपूर या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं समजायला हरकत नाही. पुन्हा एकदा उपस्थितांचं मनापासून आभार आणि यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होईल.
ह्यामध्ये जास्त आवाज कोणता होतो हे समजते आणि सर्वात जास्त आवाज याचा होतो. ज्वालामुखी व वरती थंडक असते. जर मानवाने वृक्षतोड केली तर सूर्याची किरणे याच्यावर पडतात व ज्वालामुखी उसळते.
तिथं कापड लावायचं ते जाते इंटरेस्ट आहे नक्की.
हा
तर किती खर्च आला तुला?
हा दहा रुपये.
दहा रुपये.
मी म्हंटलो की ग नाही.
जोरात मोठ्यानं सांग.
नमस्कार, मी कोड क्रमांक बारा. या प्रयोगाचे नाव आहे हवा शुद्धीकरण यंत्र. हवा शुद्धीकरण यंत्र आहे. तर यासाठी मी वापरलेले साहित्य आहे वेस्ट बेस्ट असं आहे. पुठ्ठा, कार्डशीट पेपर, गाड्या, दोन बॅटऱ्या, प्लग, सक्शन फॅन, परत एक प्लायवूड, हा एअर प्युरिफिकेशन स्पंज, बॉटल, डब्बा, एवढे मी साहित्य यासाठी वापरलेले आहे. तर याची कृती अशी आहे की सर्वात प्रथम मी सहा इंचची अशी एक पीव्हीसी पाईप घेतली. सहा इंचावर इथे एक सक्शन फॅन जोडला त्याला अशा प्रकारचा. मग इथं तिला दोन इंचाची पाईप घेऊन इथं त्याला असा एअर प्युरिफिकेशनचं स्पंज इथं मी लावलेला आहे. नंतर इथं ही एक बॉटल लावले, ह्याला छिद्र केले जेणेकरून शुद्ध हवा इथून बाहेर निघेल. तर याचा उपयोग असा आहे की जे मोठे मोठे शहर आहेत त्या वाढत्या युगात कार्बन डायऑक्साईड वाढत असल्याने त्याचा वापर आपण करू शकतो. आता हा जो फॅन आहे, या फॅनचं काम कार्य असं आहे की तो फॅन असं वारं शोषून घेतो आणि इथून जे हे स्पंज आहे त्याचं कार्य असं आहे की ते त्या कार्बन डायऑक्साईड चिकटून बसते आणि उरलेली शुद्ध हवा ते बाहेर सोडतं. तसंच ह्या जर म्हटलं तर हे आपण खेडेगावात लावायचे आहे. खेडेगावात म्हणा, फॅक्टऱ्यांमध्ये किंवा मोठमोठ्या शहरात मध्येच लावायचे या चौकांमध्ये आणि हे ब्रिजवर करायचे, जेणेकरून ज्या गाड्या येणार आहेत त्यांना खालून येऊन जायला त्रास होऊ नये. तर पाहू शकतो की आपण या प्रकारे असं
किती रुपये खर्च केला? काहीच खर्च केला नाही.
आणि शोषून घेऊन इथून अशी शुद्ध हवा बाहेर.
कमी पैशात म्हणजे पैसे
नमस्कार, माझ्या प्रयोगाचे नाव नाव आहे आर्किओ गाला.
तुला पण तुझे छोटे बोलवतात की नाही जरा
मी त्याची कृती साहित्य वापरलेले आहे L E D light, card sheet paper, गाडी, ब्लॅक कलरचा पेपर आणि बजर,
स्वच्छता नाही, फक्त तुम्ही थांबायची काय गरज नाही, पण एक फोटो घेणार त्यांनी आणि मग जाणार.
बॅटरी, बॅटरी कनेक्टर हे सगळे साहित्य मी वापरलेले आहे. जेव्हा आपला भूकंप येतो तेव्हा हे बजर वाजतो.
हा नमस्ते. चार गुंठे एरिया आहे बघा. तुम्ही बाहेरचा बाहेरचा सगळी स्वच्छता करणार काय? हा,
धन्यवाद.
साडेआठ वाजता नऊ पर्यंत चालतंय काय? साडेआठलाच यायला पाहिजे.
नमस्कार, माझ्या प्रयोगाचे नाव आहे सोलार पॅनल.
परत ते आणि परीक्षेकडे येणार आहेत, मग एक फोटो घेतील, थोडा वेळ थांबतील आणि मग जातील.
यासाठी मी solar panel solar panel, wire, cell आणि डी सी मोटर वापरलेले आहे.
तुम्ही त्यांचा number दिलाय.
माझ्या उपकरणाचे नाव आहे पर्यावरणपूरक ऊर्जा प्रकल्प. यात या या उपकरणामध्ये समावेश आहे पवनचक्की. जेव्हा पवनचक्कीचे पाते गोलगोल फिरतात तेव्हा इथं ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा इथं आपल्याला दिसते. दुसरे सोलर पॅनल. जेव्हा सूर्याची किरणे या सोलर पॅनल पडतात तेव्हा इथं वीज निर्माण होते आणि ती वीज निर्माण निर्मिती आपण इथं बघू शकतो. आणि तिसरं आपलं शेवटचं आहे हायड्रो इलेक्ट्रिक डॅम. आणि जेव्हा
नमस्कार, मी दिव्याराज दयानंद कोरवी. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्यातील पाण्यातील रंग बदलायचे वैशिष्ट्य. तर चला, मी यामध्ये कोणते कोणते सामान यूज केले ते सांगतो. तीन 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 ग्लास, ते पण प्लास्टिकचे, आणि एक छोटी प्लास्टिकची वाटी आणि एक निरमा, हळद आणि लिंबू हे यूज केलोय. तर तर चला, तुम्हाला सांगतो मी कसं करतोय. पहिले एका ह्याच्यात एका ह्याच्यात हळद घातलं आणि हलवलो तर त्याचा रंग त्याचा रंग पिवळा होतो. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर हळद आणि निर निरमा घातलो तर त्याचा रंग लाल होतो. तर त्याच्यानंतर लालमध्ये लिंबू पिळला, लिंबूमध्ये सायट्रिक ऍसिड असतं म्हणून अनेकदा पिवळा होतो. तर चला, पाण्याचा रंग पिवळा झाला आहे तसा. धन्यवाद.
हा आहे टाकाऊपासून हा आहे टाकाऊपासून टिकाऊचा फिल्टर. आणि इथून आता शुद्ध हवा आणि त्यात पाच मुख्य प्रकार आहेत. वायुजीवन, पॉप्युलेशन, सेडिमेंटेशन,
मुलांनी पैसे आणले.
फिल्ट्रेशन आणि डिस डिस डिसइन्फेक्शन. हे पाच पाच प्रकार या फिल्टरमध्ये आहेत. धन्यवाद.
जेव्हा भूकंप येतोय तेव्हा हे असते ना, हे असं हलतंय आणि हे हलल्यावर भूकंप आलेले इथं कळतंय.
त्याला.